वाव, थंडीच्या दिवसात हे दूध म्हणजे स्वर्ग. नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत turmeric latte. तर आता हे turmeric latte हे झालं वेस्टर्न कल्चरचं नाव. आपल्या ह्याच्यामध्ये ह्याला साधं मस्त असं हळदीचं दूध म्हटलं जातं, पण यालाच वेस्टर्न कल्चरमध्ये Golden Milk किंवा turmeric latte या नावाने ओळखलं जातं. आणि एवढंच नाही तर कुठल्या कॅफेमध्ये गेलात तर ह्याची किंमत अगदी आश्चर्यचकित करणारी असते. पण हेच दूध, हेच हळदीचं दूध पौष्टिक असं आपण आपल्या घरच्या घरी अगदी झटपट असं बनवू शकतो. चला तर बघूयात याचे फायदे काय काय आहेत आणि हे हळदीचं दूध कसं बनवायचं. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे दूध जे आहे ते गरम करायला ठेवलेलं आहे. तर एक उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला जी प्रोसेस करायची आहे ती आपण करणार आहोत. तर मी इथे दूध उकळायला ठेवलं होतं, एक उकळी आलेली आहे. तर आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत सर्वात आधी हळद. तर हळद जे आहे ते मी ते एक टेबलस्पून घेतलेली आहे. हळदीचे खूप खूप फायदे आहेत. आता आपण हळद टाकून घेऊयात यामध्ये. तर एक टेबलस्पून हळद मी इथे घेतलेली आहे. अर्धा लिटर दूध इथे मी घेतलं आहे आणि अर्धा लिटर दूध आधी थोडंसं छान असं उकळून घ्यायचं. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत दालचिनी पूड. तर माझ्याकडे रेडीमेड अशी दालचिनी पूड आहे. तुम्ही दालचिनी बारीक करून घेतलीत मिक्सरला किंवा कांडून घेतलीत तरीही चालेल. तर साधारण एक टेबलस्पून मी दालचिनी पूड इथे टाकून घेतलेली आहे. त्यासोबतच वेलची पूडसुद्धा माझ्याकडे इथे रेडीमेड आहे. तुम्ही वेलदोडे सोलून छान अशी मिक्सरला बारीक करून घेतलीत वेलची पूड तरीही चालेल. तर वेलची पूड पण एक टेबलस्पून टाकून घेऊया. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे काळी मिरी पूड. तर काळी मिरी पूड जी आहे ती सुद्धा इथे टाकायची. त्याचं कारण असं की या सगळ्याचं म्हणजे हळदीचं दूध जे आहे त्याचा असं लवकर होतो काळी मिरी पूड टाकल्यामुळे. त्यामुळे थोडीशी अगदी एक दोन चिमूटभर मी इथे काळी मिरी पूड टाकून घेतलेली आहे. तर आता आपण हे सगळं मिक्स करूयात. खूप हेल्दी असं हे दूध आहे. या हळदीच्या दुधाने रक्त पण वाढतं आपल्या शरीरामधलं. रक्तवाढीसाठी हे दूध खूप पौष्टिक आणि खूप हेल्दी असं आहे. त्यासोबतच जर का तुम्हाला सर्दी, खोकला किंवा खोकला लागल्यावरती आपल्याला घशामध्ये खवखव अशी होते तर तेव्हासुद्धा तुम्ही हे दूध घेऊ शकता.
तेव्हा काय करायचं, खास करून सुंठ पावडर किंवा अद्रक जे आहे ते खिसून टाकायचं. त्याच्याने आपल्याला जर का खोकला लागला असेल तर घशाला आपल्याला खूप मस्त असा आराम भेटतो. हळद दूध पिल्याचा अजून एक बेनिफिट असा आहे की हळद दुधामुळे आपले हाडं जी आहेत ती मजबूत होतात, त्यामुळे सांधेदुखी वगैरे असे आपल्याला आजार होत नाहीत किंवा आपल्याला सांधेदुखी तुम्हाला जर का असेल तर थोडासा आराम भेटतो. जेवण झालेल्याच्या एक तासानंतर तुम्ही हे हळद दूध करून पिऊ शकता. झोपसुद्धा खूप मस्त लागते हे हळद दूध पिल्यानंतर. तर इथे आपलं हळद दूध जे आहे ते रेडी झालेलंच आहे. चला तर आता एका ग्लासामध्ये छान असं काढून घेऊया. चला तर मी इथे मस्त असा ग्लास घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे दूध सर्व करूया. वाव, थंडीच्या दिवसात हे दूध म्हणजे स्वर्ग. मस्त असं गरमागरम वाफा येतात, त्यामुळे प्यायला अजूनच मज्जा येते. तर आता तुम्ही मला म्हणाल याच्यामध्ये गोडसाठी आपण काही टाकलं नाही आहे, तर मी इथे मध घेतलेला आहे. गोडासाठी आपण मध वापरणार आहोत, साखर नाही. तुम्ही याच्यामध्ये मधाच्या ऐवजी गूळसुद्धा टाकू शकता. मी इथे मध टाकते. मध जो आहे तो गॅसवरती दूध असताना नाही टाकायचा, कारण की मग मध जळू शकतो. हा असं ग्लासामध्ये आपण दूध ओतून घेतलं की छान मस्त असा मध टाकायचा आणि हलवून घ्यायचं. तुम्हाला जर का वजन कमी करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये गूळ किंवा साखरेपेक्षा मधच टाका, लवकर असं वजन कमी होतं. तुम्हाला जर का गूळ टाकायचा असेल तर तो गूळसुद्धा तुम्ही याच स्टेजला टाका. गॅसवरती दूध उकळत असताना त्यामध्ये मध किंवा गूळ नाही टाकायचा. ठीक आहे, तर इथे आपलं दूध तयार आहे. चला तर आता ह्याच्यावरती थोडंसं गार्निशिंग म्हणून मी इथे काळी मिरी पूड टाकून घेते. वाव, तर इथे आपलं turmeric latte म्हणजेच हळदीचं दूध तयार आहे. तर या आपल्या हळदीच्या दुधालाच वेस्टर्न कल्चरमध्ये turmeric latte म्हणजेच Golden Milk असं ओळखलं जातं. किती मस्त फायदे आहेत ना आपल्या या हळदीच्या दुधाचे. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल, मी सांगितलेली माहिती हेल्पफुल वाटली असेल तर या रेसिपीला नक्की लाईक करा. तुम्हीसुद्धा थंडीच्या दिवसात हे मस्त असं Golden Milk करून नक्की प्या आणि रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला शेअर करा. जर तुम्ही Dhanshris Kitchenला अजून सबस्क्राईब केलं नसेल, लगेचच जावा सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.